नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या हळद प्लॉटवर आलो याचं नियोजन आपल्या सुखकर्ता मार्फत चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जी आज चर्चा करणार आहोत व्हिडिओमध्ये, त्यामध्ये म्हणलं तर हळद पिकावर येणारा पिवळसरपणा आणि त्यावर करायची उपाययोजना याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात या प्लॉटची जी लागवड आहे ती आज जवळपास वीस मेला याची लागवड झालेली आहे. आज पंचवीस जून, जेणेकरून या प्लॉटला जवळपास आज पस्तीस दिवसाचा हा प्लॉट पूर्ण झालेला आहे. पण या प्लॉटवर भरपूर प्रमाणामध्ये पिवळसरपणा आलेला आहे. बरेच पानं पांढरे पडत आहेत, काही पानं करपत आहेत. त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करू, कारण हा प्रॉब्लेम बऱ्याचपैकी शेतकऱ्याला येत आहे. बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येतात की आमच्या हळदीचे पानं करपत आहेत, पिवळे होत आहेत. तर त्याचे कारण आपण काय आहेत, याचे कारण आणि त्याच्यावर उपाययोजना काय करायची याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, हळद पिवळे पांढरं पानं निघण्यामागलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं बियाणं. बियाणामध्ये न्यूट्रिशनची कमतरता, म्हणजे आपण या अगोदर जे न्यू म्हणजे हळद प्लॉट घेतला आहे त्या प्लॉटमध्ये योग्य प्रमाणामध्ये अन्नद्रव्याचे व्यवस्थापन न केल्यामुळं त्या बियाणामध्येच अन्नद्रव्याची कमतरता न झाल्यामुळे हळदीवर पिवळसरपणा येणं साहजिक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता सध्या असलेली वातावरणातली उष्णता. आमच्या भागामध्ये मान्सून खूप उशिरा आलेला आहे, एकच पाऊस झालेला आहे. अतिउष्णता म्हणजे मे महिन्यामध्ये हळद लागवड झाली आहे आणि आज जवळपास पंचवीस जून जरी आली तरी समाधानकारक पाऊस नाही, मोठा मोठे पावसाचे खंड पडत आहेत आणि वातावरणातली उष्णता जे टेम्परेचर आहे ते हायेस्ट आहे. जास्त टेम्परेचर असल्यामुळं पिकं तणावाखाली गेले, स्ट्रेसखाली गेले. म्हणजे याच्या नुकसान काय झालं तर शेतकरी मित्रांनो, जास्त जेव्हा टेम्परेचर असते त्यावेळेस पिकाच्या मुळाची जी वाढ व्हायला पाहिजे, जसे वरी झाडाची वाढ होते त्या पद्धतीमध्ये पिकाच्या मुळांची वाढ होत नाही आणि मुळांची वाढ तर होत नाही, सोबतच जमिनीत जे न्यूट्रिशन आहेत आपण दिलेले त्याचा अपटेकसुद्धा खूप स्लोली स्लोली होते. म्हणजे ज्या पट्टीमध्ये न्यूट्रिशनचा अपटेक व्हायला पाहिजे ते मिळत नाही, कारण न्यूट्रिशन जमिनीतून संपूर्ण मिळण्यासाठी योग्य क्लायमेटची गरज असते आणि जास्त टेम्परेचर असल्यामुळं पिकं तणावाखाली गेल्यामुळं जमिनीतून न्यूट्रिशनचा अपटेक होत नाही. त्याच्या मागचं तिसरे कारण मुख्य म्हणजे यावर्षी पाऊस लेट झाल्यामुळं आता जे पाणी आहे याला बोरवरचं जे पाणी चालू होतं बोरवेलचं, त्या पाण्याचा सुद्धा याला खूप ताण येत आहे, म्हणजे पाणी कमी पडत आहे. त्याच्यामुळं आपल्याला या पि पिकाला त्याचाही प्रॉब्लेम येत आहे, म्हणजे पीक आणखी जास्त स्ट्रेस खाली गेले. शेतकरी बंधूंनो, इकडे दाखवतो तुम्हाला. आता हे जे पानं झालेले ते बघा, हे रिंग फिरल्यासारखी, याचं कारण हे पानं जे असे वेडे वाकडे झाले त्याचं कारण म्हणजे हे कॅल्शियमची कमतरता आहे. आता हे पान बघा, याच्यामध्ये पिवळसर शिरा, हिरव्या पिवळसर आणि पांढरे पानं दिसत आहेत. ही म्हणजे आपल्याला फेरसची कमतरता आहे. आता हे असे जे कमतरता आहे ज्याच्यामध्ये काही शिरा हिरव्या आणि मधात पिवळसरपणा, काही झिंकच्या पानामध्ये याच्यामध्ये कमतरता आहे. हे बघा, अशा या पिवळसरपणामुळं हे पानं करपत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर आपल्याला उपाययोजना जर करायची झाली तर काय करायला पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, आता याला जो तणाव आलेला आहे तो स्ट्रेस कमी करणं गरजेचं आहे. आणि कमी खर्चात स्ट्रेस करायची जर उपाययोजना जर म्हणलं तर आपल्याला याला जमिनीमधून पाच किलो नायट्रोजन युरिया देणं गरजेचं आहे. पाच किलो जर युरिया जमिनीतून दिला तर जमिनीमधून आपल्याला युरियाचं जसं लवकरात लवकर अपटेक होईल आणि झाडामध्ये अमिनो ॲसिडची निर्मितीसाठी मदत होईल. युरिया पाच किलो देणं गरजेचं आहे. सोबतच आपण याला पाच किलो मॅग्नेशियम सोबत देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला झाडामध्ये क्लोरोफिल निर्मितीला लवकरात लवकर चालना मिळेल. जेवढ्या लवकर झाडामध्ये अमिनो ॲसिडची निर्मिती होईल, क्लोरोफिलची निर्मिती होईल, याच्यावरचा पिवळसरपणा कमी होण्यास मदत होईल. पण या प्रक्रियेला थोडासा वेळ लागेल, कारण आता वातावरणात खूप मोठी उष्णता आहे आणि हा याला उष्णता सहन होत नाही. झाडातून आलेलं जमिनीतून याला याला वेळ लागेल. तर त्यासाठी आपण एक फवारणी जर ताबडतोब घेतली याच्यावर तर खूप मोठा फायदा होईल, जेणेकरून पिकावरचा स्ट्रेससुद्धा कमी होईल. त्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारा टक्के झिंक असलेलं चिलेटेड फॉर्ममधलं वीस लिटरला पंचवीस ग्राम, बारा टक्क्याचं फेरस चिलेटेड फॉर्ममधलं वीस लिटरसाठी पंचवीस ग्राम आणि चिलेटेड फॉर्ममधलंच एक मॅग्नेशियम पंचवीस ग्राम घेणं गरजेचं आहे. सोबत एखादं साधं के एम पंचेचाळीससारखं प्रति लिटर दोन ग्रामनं जर बुरशीनाशक वापरलं, एखादं चांगलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर जर आपण घेतले तर आपण याच्यावर जर आता ताबडतोब मला याला डायरेक्ट पानामध्ये आपण जसं न्यूट्रिशन पानामध्ये ताबडतोब दिल्यामुळे लवकरात लवकर हिरवे होईल आणि याच्यावरचा स्ट्रेस कमी होईल. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, पीक लहान आहे, उष्णतेचा जास्त जोर आहे, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम येत आहेत. आपल्याला लवकरात लवकर याला सुरक्षा देणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं जर आपण उपाययोजना जर केली तर आपल्याला याच्यामधून लवकरात लवकर पिवळेसरपणा करून प्लॉट हिरवा होईल आणि आपली पिकाची वाढ पण चांगली होईल.